प्रश्न क्रमांक 1, कोणत्या वयात महिला मागून करायला उत्सुक असते? या प्रश्नाचे उत्तर आहे 25 वर्षानंतर. प्रश्न क्रमांक 2, पाणी आत गळते तेव्हा कसं वाटते? या प्रश्नाचे उत्तर आहे गुदगुदी सुटते व आनंद मिळतो. प्रश्न क्रमांक 3, रोज केल्यास काय होते? या प्रश्नाचे उत्तर आहे दिमाग फ्रेश राहतो. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या वयात सगळ्यात जास्त करून घेण्याची गरज असते? या प्रश्नाचे उत्तर आहे 35 ते 45 वयात. प्रश्न क्रमांक 6, कोणती पद्धत खूप खूप आवडते? या प्रश्नाचे उत्तर आहे खाली झोपून. प्रश्न क्रमांक 7, कोणती बी मध्ये जाताच लगेच उपटून देते? या प्रश्नाचे उत्तर आहे खूप उतावळी व जोशात आलेली. प्रश्न क्रमांक 8, आंबे खूप मोठे झाल्यास काय करावे? या प्रश्नाचे उत्तर आहे दाबून व चोखून आनंद घ्यावा. बी सर्वात जास्त आनंद कधी घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे सकाळी सकाळी. प्रश्न क्रमांक 10, दुसरीकडून काम करून आली हे कशावरून समजावे? या प्रश्नाचे उत्तर आहे आज माझा मूड नाही आहे. पतीबरोबर वादविवाद, न काही कारण असताना चिडचिडेपणा.